अपना खूनसारखा सिनेमा केला त्यांनी, चक्कर पे चक्करसारखा सिनेमा केला, हिरा और पत्थरमध्ये शबाना आझमीबरोबर होते, तसंच फकीरामध्येही शबाना आझमीबरोबर होते आणि चोर मचाए शोरसारखा सिनेमा, शशी कपूर आप बीतीसारखा हेमा मालिनीसोबत त्यांनी सिनेमा केला होता. सुंदर सिनेमा होता आप बीती, कौटुंबिक कथा होती त्यातमध्ये आणि त्याच्यामध्ये दिलरुबा दिलरुबा मेरे पास आ वगैरे सारखी गाणी होती. तर शशी कपूर इन्स्पेक्टरच्या भूमिकेमध्ये असो, एखाद्या कॉलेज स्टुडंटच्या भूमिकेमध्ये असो किंवा गुंड, अपना खूनसारख्या सिनेमात त्यांनी गुंडाची भूमिका केली होती. मुकद्दरसारखा सिनेमा त्यांनी केला होता आणि अतिथी आहे त्यांचा सिनेमा, गौतम गोविंदा आहे शत्रुघ्न सिन्हासोबतचा. तर शेकड्यांनी सिनेमा त्यांनी केले. एकेकाळी तर म्हणजे त्याचे मोठे बंधू राज कपूर त्यांना टॅक्सी म्हणायचे, मग कारण खूप सिनेमामध्ये त्यांनी कामं केली होती आणि त्याचा उद्देश त्यांनी सांगितला होता की मी सिनेमात कामं करून, अभिनय करून पैसे मिळवतो आणि निर्मिती मनासारखी कथा आणि मनासारखी सिनेमा निर्मितीसाठी मी तो पैसा उपयोगात आणतो. अतिशय सतत कार्यशील असायचे शशी कपूर, प्रसन्न व्यक्तिमत्व होतं आणि ते नेहमीच बहारदार त्रिशूलसारख्या सिनेमामध्ये त्यांनी खूप अप्रतिम भूमिका केली. संजीव कुमार, अमिताभ बच्चन यांच्यासोबत तेवढ्याच स्ट्रॉंगली ते उभे राहिले होते. त्यातले त्यांचा विनोदही छान आहे. त्यांचा म्हणजे फाईट सीन अमिताभ बच्चनबरोबरचे जबरदस्त आहेत आणि बंधुप्रेमही त्यांनी तेवढ्याच उत्कटपणे दाखवलेलं आहे. आणि हिंदी सिनेमासृष्टीचा जेव्हा आपण उल्लेख करतो किंवा जेव्हा आपण आठवण काढतो तेव्हा शशी कपूर यांच्याशिवाय हिंदी चित्रपटसृष्टीची आठवण पूर्ण होऊच शकत.